ठरलं तर मग या मालिकेचा आता येणारा भाग आपल्याला मालिका पुन्हा ट्रॅकवर येताना दिसणार आहे. म्हणजे ज्या गोष्टीपासून सुरुवात झाली, विलासचा खून, मधुभाऊंना जेलमध्ये सोडण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, आता तिथपर्यंत मालिका येऊन ठेपलेली आहे. बऱ्याच दिवसानंतर मालिका ट्रॅकवरती आलेली आहे, कारण साक्षीच्या कपाटात कुणाल विरुद्ध पुरावे शोधत असताना सायलीला जबरदस्त मधुभाऊंच्या केसमधले दोन पुरावे सापडले, ज्याच्यामुळे साक्षी हीच खुनी आहे हे सिद्ध होणार असतं. आणि ते दोन पुरावे आता विचित्र पद्धतीचे असतात. सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे त्या रात्री ज्या वेळेला आता महिपत आणि साक्षी यांनी तो व्हिडिओ केलेला असतो, जो व्हिडिओ ती तिकडे गेली, तिला खूप दारू प्यायल्यामुळे उलटी आली, तिला एक मुलगी भेटली, हा जो ग्राउंडवरचा व्हिडिओ केलेला असतो, ज्या व्हिडिओमुळे साक्षी प्रॅक्टिस करत असते, तो व्हिडिओ सायलीच्या हाती लागून अजून दोन पुरावे केस संदर्भातले आता सायलीच्या हाती लागणार असतात. साखरपुड्याला एकाच दगडात दोन पक्षी मारले गेलेले असतात. चैतन्याला या साक्षीच्या जाळ्यातून बाहेर तर काढलेलंच असतं, पण मधुभाऊंना सोडवण्यासाठी दोन पुरावे हाती सापडतात. सायलीचा राग अनावर होतो आणि अख्ख्या साखरपुड्यात सायलीने साक्षीची उभी आडवी काढत आता सगळा पर्दाफाश केलेला असतो. सायलीला इतकं बोलता येतं हे बाकी कुणालाच माहित नसतं, पण धडाकेबाज सायलीने आज खूप मोठा पराक्रम केला. सगळ्यांची नजर चुकवत ठरलेल्या प्लॅनप्रमाणे सायली साक्षीच्या रूममध्ये जाते. साक्षीच्या रूममध्ये एंटर करताना ती विचार करते, काहीही झालं तरी थोड्याच वेळामध्ये विधी चालू होतील, तोपर्यंत मला सगळं शोधायला पाहिजे. इकडे अश्विन मुद्दाम टाइमपास करत असतो, जेणेकरून साक्षीचं लक्ष जाऊ नये. 5 मिनिटामध्ये विधी चालू होणार असतात, 5 मिनिटामध्ये त्याला टाइमपास करायचा असतो. इकडे आता अर्जुन एकदम कान टवकारून अश्विनला बरोबर वेळ साधून ने असा इशारा करत असतो आणि अश्विन याच्यामध्ये यशस्वी ठरतो. फायनली 5 मिनिटामध्ये साक्षीला अडकवण्यामध्ये अश्विन यशस्वी ठरल्यावरती 5 मिनिटांनी फेरे म्हणजे इकडे आता विधी चालू होतात. तोपर्यंत सायलीवरती येते, सायलीवरती येते आणि ती विचार करते, काहीही झालं तरी आज पुरावे घेतल्याशिवाय मला इथून जाताच येणार नाही, काहीही करून पुरावे घेतलेच पाहिजेत. आणि सायली आता इकडे तिकडे सगळीकडे पुरावे शोधायला लागते. सगळ्यात पहिलं ती कबर्ड खोलते. कबर्ड खोलून त्याच्यामध्ये जितक्या फायली आहेत त्या सगळ्या फायली काढल्या जातात. एक एक करत फाईल काढत असताना आता त्याच्यामध्ये आश्रमाचे पेपर सापडतात. आता हे पेपर ते असतात ज्या पेपरमध्ये सिल्वर कंपनीकडून म्हणजे सिल्वर स्टोन कंपनीने आश्रम खरेदी केले असे पेपर खरेदी केलेले असतात आणि ती सिल्वर स्टोन कंपनी महिपतीचीच आहे, महिपतीने ती खरेदी केलेली आहे आश्रमाची जागा, हे पेपर सापडतात. दुसरे पेपर सापडतात ते म्हणजे आता या सगळ्यामध्ये साक्षीचे कुणालसोबतचे सगळे जे पत्र असतात, जे लेटर असतात किंवा जे ग्रीटिंग असतात, एक्सचेंज केलेले गिफ्ट असतात, हे सगळे सापडतात. आणि त्या सगळ्यासोबत फायली बघता बघता साक्षी एक एक फाईल आपल्या पर्समध्ये टाकते आणि या सगळ्यामध्ये साक्षीच्या या सगळ्या गोष्टी पर्समध्ये सायलीने टाकल्यावरती एक महत्त्वाची गोष्ट सापडते, ती म्हणजे तिथे असलेला एक जुना मोबाईल. सायली पुढचा मागचा कोणताही विचार करत नाही, तो पण मोबाईल आपल्या पॉकेटमध्ये टाकते, कारण साक्षीचा चालू मोबाईल तिच्याजवळ असणार, मग याच्यामध्ये काहीतरी नक्कीच पुरावा असणार, म्हणून सायली तो मोबाईलही टाकते. त्याचबरोबर आता मात्र कुणालसोबतचे सगळे पुरावे घेतल्यावरती तिथे असलेली महत्त्वाची गन, ती गन सुद्धा सायलीला दिसते आणि हा असतो साक्षी विरुद्धचा पुढचा पुरावा. पण त्या गनवरती आता मात्र सायली हात लावत नाही, गनचे फोटो काढून घेते. त्याचबरोबर हे सगळे पुराव्यावरती पुरावे आपल्या फाईलमध्ये टाकते. पण तिच्याकडे वेळ फार कमी असतो, म्हणजे खूप वेळ बघत बसायला वेळ नसतो. पटापट सगळं करून ते आपल्याला हातात घेतलं पाहिजे या गोष्टी तिला समजतात आणि त्यामुळे जितकं शक्य होईल तितक्या लवकरात लवकर ती हे सगळं घेते आणि खाली येते. आता खाली आल्यावर ती अश्विन पाहतच असतो. सायली वहिनी आली म्हणजे तिचं काम झालंय. तो इशारा करून अर्जुनला विचारतो, काय झालंय का सगळं? यावरती सायली हात करून सांगते, थम्सअप करते, हो जितकं मला शक्य होतं तितकं मी आणलेलं आहे. आता मात्र हे सगळं अर्जुनला पाहायचं असतं, त्यामुळे अर्जुन सायलीला सांगतो की आपण आता चैतन्याला घेऊन एका रूममध्ये जाऊया आणि त्यानंतर काय करायचं ते ठरवूया. त्यावरती चैतन्याचे विधी होतात. विधी झाल्यावरती अर्जुन म्हणतो, काय मित्रा, मग तुला आता कपडे चेंज करायचे असतील ना, चल मीच तुझ्यासोबत येतो, कारण या सगळ्यामध्ये तुझा सच्चा आणि पक्का मित्र मीच आहे ना. चल आता तुझ्यासाठी छानपैकी कपडे आणलेले आहेत, ते कपडे चेंज करून घे. चैतन्य एकदम गहीवरून जातो. तो अर्जुनला मिठी मारतो. खरंच अर्जुन तू आलास ना, पण माझ्या साखरपुड्याला चार चांद लागले, नाहीतर ना माझा साखरपुडा अर्धवट वाटला असता. अर्जुन म्हणतो, अरे मित्राच्या कोणत्याही प्रसंगामध्ये चांगल्या वाईट त्याचा सख्खा मित्र असतोच ना. आणि मनात अर्जुन विचार करतो, माफ कर चैतन्य, पण हे सगळं तुला वाचवण्यासाठीच मी करतोय, असं म्हणत अर्जुन आता चैतन्याला घेऊन वरती जातो. त्याचबरोबर साक्षी विचार करते, म्हणजे ह्याचं काय नवीन नाटक असणार आहे. आणि ती म्हणते, चैतन्य म्हणजे मी येते तुला कपडे द्यायला. यावरती अर्जुन सांगतो, नको नको, अरे माझा मित्र आहे ना. चैतन्य म्हणतो, नको साक्षी, आज अर्जुन मला तयार करतोय, मी त्याच्यासोबत तयार होणार आहे, असं म्हणत चैतन्य सुद्धा साक्षीला नकार देतो. साक्षी विचार करते, ह्या अर्जुनचं नवीन काही नाटक नसेल ना, म्हणजे हा वरती नेऊन याला काही वेगळं सांगण्याचा प्रयत्न, नाही नाही, मी जरा जास्तच विचार करते का, पण नाही, काहीही असू शकतं. पण त्याच वेळेला इकडे आता कल्पना आणि पूर्णाची अचूक डाव टाकतात, कारण सगळे सुभेदार फॅमिली जमा म्हणजे एकत्रच असते, फक्त अस्मिता सोडून. मग पूर्णाजी म्हणते, साक्षी अगं असं काय करतेस, तुला ताबडतोब कपडे बदलायचे असतील ना, चैतन्य कपडे बदलणार, तू सुद्धा बदल. काय ग कल्पना, तू काय इथे उभी आहेस, जा.
म्हणजे सासूचा अधिकार गाजव, तू तिला तयार कर जा, चैतन्य तुला मुलासारखाच आहे ना, असं म्हणत पूर्णाची बरोबर साक्षीला अडकवण्याचं काम करते. अर्जुन म्हणतो, साक्षी जितके लाड करता येतील ना तितके लाड करून घे जा, असं म्हणत चैतन्य आता अर्जुनसोबत कपडे बदलायला तर साक्षीला घेऊन कल्पना मुद्दाम अडकवायला, जेणेकरून अर्जुनचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत साक्षीला बाहेर सोडायचं नाही. आता फायनली चैतन्याला रूममध्ये आणलं जातं. अर्जुन म्हणतो, चैतन्य इकडे ये, म्हणजे हे कपडे तर तू बदललेले आहेस हे ठीक आहे, पण जे सांगायचं आहे ना ती गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. चैतन्य म्हणतो, काय? यावरती अर्जुन त्याला सगळे फोटो दाखवतो. बघ, कुणालचा खून करणारी, कुणालला मृत्यूच्या दारापर्यंत पोहोचवणारी दुसरी तिसरी कुणी नसून ही साक्षी आहे. या साक्षीनेच हे सगळं केलेलं आहे. चैतन्य म्हणतो, थांब अर्जुन, हे काय सांगतोयस तू? मी चुकलो, मी खरंच चुकलो, मला माफ कर अर्जुन, म्हणजे मी तुझं ऐकायला हवं होतं. माझ्या कुणालला मृत्यूच्या दारात पोचवणाऱ्या मुलीसोबत मी साखरपुडा करतोय, नाही, हा साखरपुडा होणंच शक्य नाही, असं म्हणत चैतन्य आता मात्र इकडे साखरपुडा मोडायला निघतो. तोपर्यंत त्याला आता अर्जुन थांबवतो, थांब, अजून तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सायली सांगते, मला तुम्हाला दोघांना अजून काही सांगायचं आहे. मला साक्षीविरुद्ध, महिपती विरुद्ध खूप मोठे पुरावे सापडलेत वात्सल्य आश्रम केस संदर्भात. विलासचा खून केल्याचा सगळा पुरावा माझ्याकडे आहे. यावरती आता अर्जुन म्हणतो, काय पुरावे आहेत बघू. मग मात्र सायली ते पेपर दाखवते, सिल्वर स्टोन कंपनीच्या नावाने आश्रम खरेदी केलेलं. दुसरं म्हणजे जो एक व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये महिपतीने त्या रात्रीचा देखावा निर्माण केलेला असतो, जेणेकरून ते दृश्य साक्षीच्या डोळ्यामध्ये साठून तिने कोर्टात तेच सांगावं, ते केलेली खोटी ट्रायल. त्याचबरोबर अजून आता इकडे काही गोष्टी असतात, ते म्हणजे गनचा फोटो. आता मात्र मधुभाऊंची केस पुन्हा रिओपन करण्याची वेळ येते. त्यावरती अर्जुन म्हणतो, थांब चैतन्य, असं काहीही करू नकोस की ज्याच्यामुळे ती सावध होईल. आपण एक केस जिंकलोय, पण आता मधुभाऊंना न्याय मिळवून द्यायची वेळ आलेली आहे. त्यामुळे साक्षीने सुरू केलेला खेळ हा आपण कोर्टात संपवायचा. कोर्टामध्ये सगळे पुरावे सादर करायचे, तोपर्यंत तुलासुद्धा हे नाटक करावं लागेल. तिने नाटक केले ते नाटक तू कंटिन्यू करायचं आणि त्या नाटकाचा अंत कोर्टात होणार, ठरलं तर मग, असं म्हणत आत्ता साक्षीला काहीही न सांगता सायलीने सगळे पुरावे देत कोर्टामध्ये धमाका उडवायचं ठरवलेलं असतं. त्यानंतर साक्षीच्या कपाटातील विलासच्या खुनाचे पुरावे सायली आता अर्जुनकडे देते. चैतन्य पण खाली येऊन नाटक करायला लागतो. ऐन साखरपुड्यात सायलीने एका दगडात दोन पक्षी मारलेले असतात, पण याचा पूर्णपणे साक्षीला विसर पडलेला असतो. साक्षीला काहीच माहीत नसतं आणि ती चैतन्याला पुराव्यावरती पुरावे स्वतःच्या हाताने सर्व करणार असते आणि त्यामुळे चैतन्य आता नाटक करत असतो. आत्तापर्यंत हातातलं खेळणं बनवून चैतन्याला साक्षीने अडकवलेलं असतं. पण आता साक्षी चैतन्याच्या हातातलं खेळणं बनलंय आणि हे तिला माहितीसुद्धा नसतं. मालिका एका रंजक वळणावरती आले. जिथून सुरुवात झाली तिथेच पोचले. मधुभाऊंच्या केसवरती येऊन ठेपले. मधुभाऊंच्या केसची तारीख घेतली जात आहे आणि आता या तारखेला ज्याप्रमाणे महिपतीला अडकवण्यासाठी रविराज आणि अर्जुन एकत्र आले होते, त्याचप्रमाणे साक्षीला अडकवण्यासाठी चैतन्य आणि अर्जुन कोर्टात गेम करणार आहेत. हे कसा करणार जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. तो सुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे.